Solapur जिल्हा ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रचलेल्या सापळ्यात दोन कारसह एकशे पाच किलो गांजा हस्तगत करण्यात यश आलंय.
Snow Music Studio.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर व त्यांच्या पथकाने बुधवारी माढा तालुक्यातील मोडनिंबजवळ ही लक्षवेधी कामगिरी पार पाडली. या छाप्यात दोन वाहनांसह छत्तीस lakh रुपयांहून अधिक किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
Snow Music Studio.
ही टोळी हा गांजा ओरिसा राज्यातून अकलूजकडे जात होती, असेही चौकशीत पुढे आलंय. सोलापूर ग्रामीण पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी चोवीस जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना मिळालेल्या खबरीनुसार मोडनिंब गावाच्या जाधववाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील गोलाकार चौकात दुपारी दोनच्या नंतर त्यांच्याकडील वाहनाने काही इसम येणार असल्याची विश्वसनीय माहिती होती.
Snow Music Studio. Snow Music Studio.
मारुती सुझुकी ब्रेझा पांढऱ्या रंगाची कार क्रमांक एम एच पंचेचाळीस एन सदुसष्ट बावन्न आणि रेनॉल्ट कंपनीची ट्रिबर सिल्वर रंगाची कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू अठ्ठ्याहत्तर एकवीसमधून हे गांजा हे मादक अंमली पदार्थ ओरिसा राज्यातून घेऊन येऊन तो अकलूज येथे घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती.
Snow Music Studio.
ही माहिती खात्रीशीर असल्याने त्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी सर्व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पोलीस अंमलदार यांना सतर्क केले.
Snow Music Studio.
गांजा या अंमली पदार्थावर छापा घालण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडून पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी पथकास मोडनिंब गावातून जाधववाडी गावाकडे जाणारे रोडवरील गोलाकार चौक येथे सापळा लावला.
Snow Music Studio.
ही वाहने ही Modnimb गावाकडून गोलाकार चौकात येत असताना सापळा पथकाने त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्या कारमधील चालकाने कार वेगाने अरण गावाकडे घेऊन पळून जाऊ लागले.
Snow Music Studio.
यावेळी पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे व पथकाने त्या कारचा शासकीय वाहनाने पाठलाग करीत सुर्वे यांच्या वस्तीजवळ पळून जाणारे दोन्ही कार हे शासकीय वाहने आडवी लावून अडविण्यात आली.
Snow Music Studio.
त्यावेळी कारमधील दोन इसमांना जागीच पकडण्यात आले, मात्र तिघे पळून जाण्यात यशस्वी झाले.
Snow Music Studio.
त्यातील मारुती सुझुकी ब्रेझा कार क्रमांक एम एच पंचेचाळीस एन सदुसष्ट बावन्नमध्ये एकूण पंधरा पाकिटे व ट्रिबर कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू अठ्ठ्याहत्तर एकवीसमध्ये सदोतीस पाकिटे सदोतीस पाकिटे प्रत्येक पॉकेटमध्ये असणारे गांजाचे वजन दोन किलोच्या आसपास असून बावन्न पॉकेटमध्ये एकशे पाच किलो तीनशे ऐंशी ग्रॅम वजनाचा एकूण किमती एकवीस लाख सात हजार सहाशे रुपये व दोन्ही वाहनांची किंमत पंधरा लाख रुपये असा एकूण छत्तीस लाख सात हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.